खरात हे आज देखील आनंद शिंदे यांचं त्यांनी गुरुत्व स्वीकारलं असेल, परंतु आज ते आजारी आहेत आणि म्हणून आज ते आजाराशी झुंज देत असताना तमाम रसिकांना माझी हात जोडून विनंती आहे, अर्जुन खरात यांना जेवढी मदत करता येईल आपापल्या परीने सर्वांनी मदत करावी अशी शिंदेशाहीच्या वतीनं सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
हॅलो दादा, मला थोडा शार्प द्या. अरे बाबा, शार्प द्या मला, शार्प. हॅलो, शार्प द्या ना.
या ठिकाणी मिलिंदजी शिंदे यांच्या वतीनं एक हजार रुपयाची देणगी अर्जुन खरात यांना देण्यात आलेली आहे.
माझे प्रेरणास्थान, माझे प्रेरणास्थान,
राजू गायकवाड यांच्या वतीनं देखील, राजेंद्र गायकवाड यांच्या वतीनं देखील पाचशे रुपयाची मदत करण्यात येत आहे.
माझे माझे पूज्य, ज्यांना मी आयुष्यभर बघत आलेलो आहे आणि बघत आलेलो असताना असे खूप मनामध्ये तळमळ होती, इच्छा होती की मी दादांना एक ना एक दिवस मी गुरु करून घेणार आहे, परंतु ती इच्छा माझी आज पूर्ण होत आहे. या तमाम कलावंतामध्ये दादा माझे आज तर गुरु आहेतच, परंतु माझे मोठे भाऊ आहेत आणि माझे मोठे बाप आहेत, ज्यांनी मला मृत्यूच्या दाढातून दुसऱ्यांदा काढलं आहे. जसं दिनकर भाऊला त्यांनी मृत्यूच्या दाढातून कित्येक वेळा बाहेर काढलं, आपला लहान भाऊ म्हणून मला त्यांनी अनेक वेळा डीन असो दवाखान्याचा अथवा दवाखान्यातला मोठ्या डीनच्या पलीकडचा कोणी असो, माझा आहे, माझा भाऊ आहे, त्याची ट्रीटमेंट चांगली झाली पाहिजे. दादा सतत माझी काळजी घेतात आणि म्हणून मी खरं तर दादांच्या जीवनावर गाणं गाणार होतो, गाणं लिहिलेलं आहे मी, आणि हे गाणं लिहिण्याचा प्रयत्न म्हणजे मला जे हे बळ मिळालेले आहे, एखादा बाप लेकराला बोटाला धरून चालवायला शिक शिकवतो, तसे माझे गुरु गोविंद गाडे यांनी गाण्याची एमक, गाण्याचा संदर्भ, गाण्याची पक्कड, या सर्व काही गोष्टी माझ्या गुरुंनी शिकवलेल्या आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने मी थोडंफार लिहिण्याचे प्रयत्न करीत आहे.
नाही नाही हॅलो दादा, मला शार्प द्या ना थोडा प्लीज, आणि मॉनिटर द्या.
सागर सागर पवार आदरणीय कवी यांच्या वतीनं पाचशे रुपये, बबन दिपके यांच्या वतीनं पाचशे रुपये, राहुल शिंदे यांच्या वतीनं पाचशे रुपये.
हा माझा सर्व सर्व परिवार आहे. या परिवारातला मी एक घटक आहे. सर्व माझ्यावरती अतूट प्रेम करतात, हे काही सांगायला नको. इथे तमाम कलावंत आहेत.
ऐका, ज्यांना जमेल त्यांनी सगळं हाताने मदत करा अशी विनंती करण्यात येत आहे.
दादा मला शार्प द्या बोलतो प्लीज साऊंडवाले, आणि थोडा मॉनिटर द्या मला. थोडंसं माझी मनस्थिती जरा आहे आहे परंतु मला थोडा लाईन हे द्या. हॅलो, मी आजारी असताना देखील दादांच्या आशीर्वादाने गात आहे. या ठिकाणी तमाम कलावंतांचा माझ्या पाठी आशीर्वाद आहे. नाव घ्यायला नको, हे कलावंत अतिशय प्रसिद्ध आहेत, यांचे नाव सर्वांच्या मुखावरती आहे. वेळ न घालवता हो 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 रे आ आ अमृताहुनी गोड असा हा धम्म बुद्धाचा. पुढची लाईन काय सांगाल का जरा दीदी? अमृताहुनी गोड असा हा धम्म बुद्धाचा,
जगात
जगात नाही तोड असा हा धम्म बुद्धाचा.
जगात नाही तोड असा धम्म बुद्धाचा.
युद्धाला क्रोधाला गुरुशिवाय ज्ञान नाही. हे इथून मिळतंय बघा, हे इथपर्यंत येते. हे गुरुचं ज्ञान मला आज प्राप्त होत आहे आजपासून. आणि छाती ठोकपणे सांगेल, मरण जरी आलं तरी चालेल, पण गुरुचा आदर्श मी ठेवणार ठेवणार ठेवणार. युद्धाला क्रोधाला शमविणारा असा हा धम्म बुद्धाचा. समता अहिंसा पाळणारा असा हा धम्म बुद्धाचा.
समता अहिंसा पाळणारा असा हा धम्म बुद्धाचा.
आणि ऐका, माझ्या गुरुच्या आशीर्वादाने मी गाण्याचा प्रयत्न केलेला आहे बुद्धांचं गीत. दादांच्या जीवनावर गाणं लिहिलंच होतं, परंतु सुरवडे दादांनी त्या चालीवर गाणं ऐकवलं. काय गाणं होतं ते, चाल कुठली? श्री बुद्धाच्या चरणावरती दादाने ऐकवलं म्हणून मी दादांचं गाणं मागं ठेवलं आणि मी म्हणून दुसरा विषय या ठिकाणी सादर करीत आहे. लक्ष असावं. अहिंसावादी हे सर्व सर्वांच्या परिचित असलेले कलावंत आहेत आणि गाणं देखील लिहितात आमचे गायकवाड साहेब, गाण्याच्या चाली देखील करतात, कॅमेऱ्याची तर त्यांची प्रत्येक वेळेला साथ असते. मी
वैशाली किरण यांच्या वतीनं पाचशे रुपये.
वा वा. तर ऐका, अहिंसावादी शांतीचा चाटे जरा खाली घ्या, वरती आहे.
अहिंसावादी शांतीचा, अहिंसावादी शांतीचा असा बुद्धाचा धम्म आहे. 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 जगाला तारणारा हा, जगाला तारणारा असा बुद्धाचा धम्म आहे. जगाला तारणारा असा बुद्धाचा धम्म आहे. जगाला तारणारा असा बुद्धाचा धम्म आहे. या धम्मामध्ये काय काय आहे मी थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा? ना प्राणी हत्या नाही बळी, इथे रे मिळते जीवदान, इथे रे मिळते जीवदान, इथे रे मिळते जीवदान. हा हा हे सगळ्या हे सगळ्यांचं प्रेम माझ्यावरती आहे. वा वा. माझे गुरु, माझे बाप, माझा आदर्श आनंददादा शिंदे यांचे पट्टशिष्य गौतमजी हराळ साहेब त्यांचे एकमेव पट्टशिष्य यांच्या वतीने एक हजार रुपयाचे भेट आलेले आहे. ऋणी आहे. न प्राणी हत्या नाही बळी, इथे रे मिळते जीवदान, इथे रे मिळते जीवदान, इथे रे मिळते जीवदान. जो स्वीकारील धम्म, जो स्वीकारील धम्म त्याला तो मिळतो बहुमान, त्याला तो मिळतो बहुमान, त्याला तो मिळतो बहुमान. जो स्वीकारील धम्म त्याला तो मिळतो बहुमान. क्षमाशीलता इथे मिळते. या धम्मामध्ये काय काय मिळतंय? क्षमाशीलता इथे मिळते, असा बुद्धाचा धम्म आहे. क्षमाशीलता इथे मिळते, असा बुद्धाचा धम्म आहे. क्षमाशीलता इथे मिळते, असा बुद्धाचा धम्म आहे. म्हणतात ना, गुरुशिवाय गाणं नाही. आणि गाण्यामध्ये जेव्हा जेव्हा करेक्शन करण्याची गरज पडते, जेव्हा जेव्हा गाण्यामध्ये करेक्शनची गरज पडते तेव्हा तेव्हा माझे गुरु एखाद्या सूर्यासारखं मला तेच पाठीमागून देतात. हे सगळ्यांचं प्रेम आहे माझ्यावरती. अरे बापरे, अरे बापरे. हॅलो, पुढे काय म्हटलं बघा. अनेक धर्म आणि पंथ हे आहे आज या अवनीवर, हे आहे आज या अवनीवर, हे आहे आज या अवनीवर. अनेक धर्म आणि पंथ हे आहे आज या अवनीवर, हे आहे आज या अवनीवर, हे आहे आज या अवनीवर. पण बुद्धा चरणी नमताना, पण बुद्धा चरणी नमताना पहाहे जुळते दोन्ही कर, पहाहे जुळते दोन्ही कर पहा हे जुळते दोन्ही कर. पण बुद्धाचरणी नमताना पहा हे जुळते दोन्ही कर. मनाची शुद्धी करणारा, मनाची शुद्धी करणारा असा बुद्धाचा धम्म आहे. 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 काय आहे प्रेम आहे हा सगळा माझा जिव्हाळा, माझा परिवार, माझी ताकद आहे. दादांचा दादा आहेत ना, दादा हे माझे दादा, माझे गुरु, माझे बाप, माझी सतत काळजी घेतात. याला त्याला विचारून वा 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 वा. सिद्धू भाऊ, सिद्धू भाऊ, एक गाण्याचं कडवं तुम्ही वाजवायचंय प्लीज, माझी एक विनंती आहे. तुमच्या कलेचा मी खूप फॅन आहे. एक एक अशी तुमची आदा निघते, एक एक अशी बात निघते ना, मनाला पार इथपर्यंत छेदून जाते. बजाव दादा, बजाव. बँजो वाढवा जरा, बँजो.